नमस्कार, मी कल्याणी राजेंद्र लाडे, कर अधिकारी, तळेगाव दाभाडे नगर परिषद तसेच महाराष्ट्र राज्य नगर परिषद व नगरपंचायती संवर्ग अधिकारी संघटना जिल्हाध्यक्ष, पुणे जि जिल्हा कार्यकारिणी. तर आज आपण महाराष्ट्र राज्यातल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या नगर परिषदा व नगरपंचायती या नगरपंचायतीमधील सर्व अधिकारी व कर्मचारी हे आज संपात सहभागी झालेले आहेत. तर आपल्या काही प्रमुख मागण्या आहेत ज्या अजूनपर्यंतही मान्य झालेल्या नाही आहे. जसे इतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना एकतर जुनी पेन्शन योजना किंवा नवीन योजना नवीन पेन्शन योजना किंवा आता जी आलेली आहे unified pension scheme U P S अशी लागू असल्या लागू आहेत, परंतु आपल्याला आपल्या पगारातून कपाती होत असून सुद्धा आपल्याला डी सी पी एस सुद्धा लागू नाही. तसेच एन पी एसचा एन पी एसचा जी आर येऊन भरपूर कालावधी लोटला गेला असला तरी आपल्या नगर परिषदे नगर परिषद संचालनालयाकडून शासन आदेश निर्गमित न झाल्यामुळे आपल्या मागण्या आपल्याला तो लागू झालेला नाही आहे. तर त्यामुळे त्याचे दुष्परिणाम असे झालेले आहेत की आपले आपल्यापैकी बरेच आपले सहकारी अधिकारी, नगर परिषद कर्मचारी हे मयत झालेले आहेत आणि जे दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेले आहेत त्यांना ना धड जुनी पेन्शन योजना लागू आहे ना नवीन योज नवीन पेन्शन योजना लागू आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना देखील कुठलाही लाभ मिळालेला नाही. तसेच त्यांचं भविष्य म्हणजे आपल्याला पेन्शनच लागू नसल्यामुळे आपलं भविष्य देखील अंधारात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचे नगर विकास खाते असून देखील आपला विभाग हा दुर्लक्षिला गेलेला आहे. तरी सर्व नगर परिषद अधिकारी व कर्मचारी यांच्यातर्फे आपण आशा करूया की ते आपल्या मागण्यांकडे लक्ष देतील. जसे की आपल्याला दहा वीस तीस योजना लागू नाही आहे तर ती योजना लागू झाली पाहिजे, आश्वासित प्रगती योजना. तसेच आपल्याला सेवार्थसह सेवार्थ I D मिळाला पाहिजे, कारण की इतर आपल्या नगर परिषद प्रशासन सांगतं की तुम्ही शा शासकीय अधिकारी आहात, परंतु त्याच दिशेला एन पी एस लागू करणे वेळी वित्त विभाग सांगतं की तुम्ही शासकीय अधिकारी नाही, तर मग आपण शासकीय आहोत की नाही असा आपल्याला प्रश्न पडतो. नागरिकांच्या मूलभूत समस्या जसे सकाळ जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक बाबीसाठी, प्रत्येक दाखल्यासाठी नगर परिषदेचे कर्मचारी अधिकारी हे अहोरात्र काम करत असतात, नागरिकांचा रोष सहन करत असतात. काही काही ठिकाणी तर आपल्याला स्थानिक स्थानिक लोकप्रतिनिधींचा रोष सुद्धा रोषाला सुद्धा सामोरे जावे लागते. आपण रात्र पहाटेचे काम करत असतो, परंतु आपल्या ज्या बेसिक मागण्या आहेत की आपल्याला पेन्शन सुद्धा लागू नाही. आपल्या जीवाचं बा बरं वाईट झालं तर आपल्या मागे आपल्या कुटुंबाला कोणता लाभ मिळणार आहे याबाबतच कुठलीही शाश्वती नाही आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेबांना सगळं सर्व नगर परिषद अधिकारी व कर्मचारी यांच्यातर्फे विनंती करण्यात येते की तुम्ही आमच्या मागण्यांकडे नक्कीच लक्ष देणार व आमच्या मागण्या पूर्ण करणार, एवढे बोल. धन्यवाद.
राज्यातील नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेने अ, पुकारलेला संप हा आजचा पहिला दिवस असून तो यशस्वीपणे पार पडलेला आहे. अ, यासाठीच की बाबा शासनाने अ, शासनाकडे वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा अजून मागण्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी देखील आणखीन शासनाने या बाबतीत लक्ष घातलेलं नाही आहे. तरी शासनाला विनंती आहे की बाबा या अ, मागण्याकडे अ, लक्ष घालून त्या मागण्या पूर्ण कराव्यात ही विनंती.